दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरजीकार मेडिकल कॉलेज कोलकाता येथे एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या दुर्दैवी संतापजनक घटनेची गंभीर दखल घेत अंबाजोगाई येथील मेडिकल विद्यार्थ्यांची मार्ड संघटना इंडियन मेडिकल असोसिएशन शाखा अंबाजोगाई व अँपा संघटना अंबाजोगाई तसंच संपूर्ण भारतभर एक दिवसीय वैद्यकीय सेवा बंदचं आवाहन करण्यात आला होता. या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. संपूर्ण डॉक्टर बांधव रस्त्यावर उतरून काळ्या फिती लावून शहरातून मोटारसायकल रॅली काढली व उपजिल्हाधिकारी यांना आरोपींना कडक शासन करावं व फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. या भीषण घटनेनं वैद्यकीय समुदाय आणि देशाला धक्का बसला आहे. याच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांनी आधीच संप सुरू केला होता आणि इंडियन मेडिकल असोसिएशननं देशभरात आंदोलन आणि निषेध मोर्चे आयोजित केले होते. या गुन्ह्याच्या तपासात कॉलेज प्रशासन आणि पोलिसांचा प्रतिसाद संशयास्पद होता आणि प्रामाणिकपणे तपास सुरू ठेवण्यास ते अपयशी ठरले. आरजीकार महाविद्यालय प्रशासन व पोलीस यांच्या संगनमतानं पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न होत असल्यानं दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता उच्च न्यायालयानं राज्य पोलिसांना या प्रकरणाची जबाबदारी केंद्रीय तपास यंत्रणेला अर्थात सीबीआयला हस्तांतरित करण्याचे आदेश दिले. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरजीकार मेडिकल कॉलेजला मोठ्या जमावानं तोडफोड केली आणि आंदोलन करणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांवर हल्ला केला. यावेळी जमावानं गुन्हा झालेली जागेचीही तोडफोड करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हा घटनाक्रम डॉक्टर, विशेषतः महिलांच्या हिंसेचा वाढत्या धोक्याचा आणि वैद्यकीय सुविधांमध्ये सुरक्षेच्या आवश्यकतेचा संकेत देतो. त्यामुळे डॉक्टरसाठी त्वरित केंद्रीय संरक्षण कायदा लागू करावा अशी मागणी निवेदनकर्त्यांनी केली. या गुन्ह्यातील पीडितांच्या समर्थनार्थ आणि चालू असलेल्या हिंसाचाराच्या विरोधात अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची मार्ड संघटना व डॉक्टर्स, इंडियन मेडिकल असोसिएशन शाखा अंबाजोगाई तसंच अंबाजोगाई मेडिकल प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांनी संयुक्तपणे अंबाजोगाई शहरात दिनांक सतरा ऑगस्ट रोजी चोवीस तास बंदचं आवाहन केलं होतं. या दरम्यान सर्व डॉक्टरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आपली रुग्णालय व सेवा बंद ठेवल्या. अत्यावश्यक व आपत्कालीन सेवा या दरम्यान सुरू होती. या प्रकरणी सर्व देशवासियांना या गुन्ह्यातील पीडित महिला डॉक्टरांच्या कुटुंबियास न्याय मिळवून देण्यासाठी या संपास समर्थन देण्याची विनंती करण्यात आली आणि डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी योग्य ती यंत्रणा उभी करून कायद्यात बदल करण्याचा आग्रह केंद्र शासनाकडे करत या संपास पाठिंबा देण्याची विनंती केली होती. सदरील प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून दोषींना तात्काळ शासन व्हावं अशी मागणी मार्ड विद्यार्थी संघटना अंबाजोगाई, I M A Ambajogai तसंच अँपा संघटना अंबाजोगाई यांनी केलं. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
ऐका, सगळेजण इतक्या ताकदीने, इतक्या तळमळीने आणि इतक्या द्वेषाने आज तुम्ही हा निषेध व्यक्त करण्यासाठी इथे जमलात, त्या सर्व बंधुभावांचे मी मनापासनं आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. प्रत्येकाला नम्र विनंती आहे, जाताना अतिशय शांततेत जा. आपलं डॉक्टरांचं नाव कुठेही खराब झालं नाही पाहिजे. आपापल्या जे काही कामाला, आज तर दिवसभर आपला बंद आहे. ओपीडी सर्व्हिसेस इव्हन मेडिकल कॉलेजच्या असतील, खाजगी डॉक्टर असतील, इव्हन अंबाजोगाई तालुक्यातील सर्व डॉक्टरांच्या ओपीडीज आज बंद आहेत. त्याच्यामुळे घरी जाताना सर्वांनी सावकाश जा, व्यवस्थित जा. कुठेही धिंगाणा होईल आणि आपलं कुठेही नाव खराब होईल असं काहीही कृत्य करू नका.
जीना है तो मरना सीखो. We want justice. We want justice. हर जोर जुल्म के टक्कर में, हर जोर जुल्म के टक्कर में. We want justice. We want justice.
अ, विविध पॅथीचे डॉक्टर्स, I M A, आमका संघटनेचे सर्व पदाधिकारी, आपण आज निषेध मोर्चाचे आयोजन केलेलं होतं. तर या निषेध मोर्चासाठी आपल्याला दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मार्डचे अध्यक्ष डॉक्टर गौरव सिसोदे व्यक्त करतील.
आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता येथे झालेल्या अतिशय अमानुष घटनेचा आम्ही अ, मार्ड संघटना आणि I M A, अँपा, आसमी या सर्व संघटनेच्या अ, वतीने निषेध व्यक्त करतो. सर्व महिलाच नाही तर पुरुष डॉक्टरांनाही या देशामध्ये संरक्षण मिळालं पाहिजे. आपली महिला भगिनी अतिशय सुरक्षितरित्या सगळीकडे वावरली पाहिजे, तिला कसली भीती वाटली नाही पाहिजे. या सगळ्या मागण्यांसाठी हे आपलं बंद आंदोलन चालू आहे. जोपर्यंत आपल्याला पूर्ण देशामध्ये प्रोटेक्शन ऍक्ट मिळत नाही तोपर्यंत हे चालू राहणार आहे. या संदर्भात आज आपण निवेदन देणार आहोत आणि आज आपली सर्व काम बंद आंदोलन आपण करत राहणार आहोत. आपली मागणी तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत आपल्याला सुरक्षित फील होणार नाही. अ, धन्यवाद.